केळी कोणाला आवडत नाही असं कधीच होत नाही. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना केळी आवडतात. तर एक केळ किती चपातींच्या सोबत बरोबर असतं? तर केळं जेव्हा आपण खातो तेव्हा त्याच्यामध्ये potassium, fibre, vitamin B six, vitamin C आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. शरीराला भरपूर ऊर्जा ते देतात, पचनाशीसुद्धा ते फायदेशीर असतात. त्याचप्रमाणे एक केळी जे असते ते एका पोळी एवढं असतं, म्हणजे एक चपाती आपण खाल्ली तर एक केळं खाल्लं तर एक पोळी एवढं असतं. त्याचप्रमाणे एक केळं खाल्ले तर त्याऐवजी तुम्ही चपाती खाऊ शकता किंवा एक चपाती खाल्ली तर केळं खाऊ नका. दोघांमध्येही कर्बोदक असतात. त्याचप्रमाणे केळं हे कार्बोहायड्रेटचा चांगला स्रोतसुद्धा मानला जातो. तसेच या व्यतिरिक्त केळं खाल्ल्यामुळे हृदयाचे जे आरोग्य आहे ते देखील खूप चांगले राहते आणि म्हणून केळं जरूर खावं, परंतु ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी खायचं नाही हे मगाशी सांगितलेलं आहे. धन्यवाद. तुम्हाला माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.